नमस्कार. दिनांक 31 जानेवारी. कथेचं शीर्षक आहे हिशोब असू दे बरे. एकदा बाळाप्पांना महाराजांनी हिशोब असू दे बरे असे म्हटले. पुढे सुंदराबाई सेवेतून काढल्यावर बाळाप्पांना महाराजांनी हिशोब घेऊन या बरे असा आदेश दिला. बाळाप्पांनी जपाची संख्या महाराजांपुढे ठेवली. महाराजांनी ती आपल्यापाशी ठेवून घेतली, पण काही बोलले नाहीत. एकदा कल्याणआप्पा नावाचा वाणी दर्शनाला आला असता त्याचेकडून बाळाप्पाच्या नामजपाच्या अनुष्ठानाची सांगता करून घेतली. हिशोब ठेवायला सांगितला म्हणजे रोज किती नि कसा जप करायचा याची नोंद ठेवावी अशी बाळाप्पांची समजूत झाली, त्यात काही नवल नव्हे. पण केवळ जपाची नोंद जाणून घेण्यात महाराजांना मुळीच स्वारस्य नव्हते. परमार्थात नित्य जागृत असणे व सावध असणे यांना अभिप्रेत होते. जप याचा अर्थच मुळी यत जनयती तत् पश्यती, म्हणजे जे नामरूप आठवायचे, उच्चारायचे, ते श्वासात रुजवायचे, तेच बुद्धीतही ठासवायचे असा आहे. त्यासाठी एकाग्रता लागते आणि प्रेमही लागते. ते जमले की माळेचा एक एक मणी ओढताना ते नाम शरीरातील प्रत्येक मर्मस्थानात जाऊन रुजते. माळेत 108 मणी असतात तरी मानवी शरीरात 107 मर्मस्थाने असतात. 108वा मणी म्हणजे जीव आणि त्याही वरचा मेरुमणी म्हणजे शिवात्मा अशी ही माळ असते. ही 107 मर्मस्थाने अशी 11 मास मर्मस्थाने, 41 शिरांची मर्मस्थाने, स्नायूंची मर्मस्थाने 27, हाडांची मर्मस्थाने 8 आणि सांध्यांची मर्मस्थाने 20 असा जप या 107 ठिकाणी जाऊन भिडला तर शरीरशुद्धी होईलच. शिवाय मन, चित्त, बुद्धीवरही त्याचा प्रभाव पडेल हे उघड आहे. नाम हाडामासात शिरले पाहिजे, नसानसातून रक्तासारखे वाहिले पाहिजे, स्नायू सांध्यात वंगणासारखे फिरले पाहिजे असा याचा अर्थ आहे. जीव प्राणरूपाने सर्व शरीरभर खेळत असतो. त्याला या जपाने पोषण मिळेल व शिवात्म्याला तो जप अर्पण करील हे यातून सूचित होते. हे साध्य होण्यासाठी एकाग्रता व प्रेम लागते. ते सद्गुरूंचे चरित्र नित्य वाचून त्यावर चिंतन मनन केल्याने मिळते. जप ही कवायत कसरत होऊ नये, ती मर्मबंधातील नाजूक ठेव व्हावी लागते. ते किती साध्य झाले हे करण्यासाठी आत्मपरीक्षण करावे लागते. यालाच हिशोब ठेवणे म्हणतात आणि तेच महाराजांना अभिप्रेत होते. महाराज अंतर्ज्ञानी होते आणि अंतःसाक्षीही होते. त्यांना नामजप करणाऱ्या भक्ताच्या तनुमनातील सूक्ष्म फरक कळणारच. ज्या अर्थी त्यांनी बाळाप्पांना हिशोब ठेवा असे सांगितले त्या अर्थी भक्ताने आपल्यात नामजपाने घडणारे बदल, सुधारणा यांचे कठोरपणे आत्मपरीक्षण करावे व वेळोवेळी त्यात अधिक उन्नती साधण्यासाठी नित्य जागृत व सावध राहावे असेच त्यांना म्हणावयाचे होते हे उघड आहे.
झालेला जप जीवापाशी गोळा करावा व इदम न मम या समर्पण भावनेने मेरुमण्याला म्हणजे शिवात्म्याला वाहावा. त्यामुळे अहंकार नाहीसा होतो, मीपणाची भावना वाढत नाही. याची कल्पना बाळाप्पांना नसल्याने त्यांनी भाबडेपणी जपसंख्या महाराजांना निवेदन केली. ती महाराजांनी न बोलता ठेवून घेतली. जप सार्थकी लागला हे सूचित करण्यासाठी त्यांनी वाण्याकरवी त्याची सांगता करवली. धन्यवाद.